अमरावती येथे अद्यापही मनपा प्रशासन कुंभकर्णी झोपेत आहे. गेल्या काही दिवसांपासून मोकाट जनावरांनी रस्त्यावर धुमाकूळ घातलेला आहे. अनेक रस्त्यावर मोकाट जनावरे ठिकठिकाणी बसलेले असतात. ते राजकमल असो की कोर्टाचा एरिया असो, ST depot असो, जास्त वाहनांची संख्या असलेल्या भागामध्ये या जनावरांची गर्दी बघायला मिळते. याचा मोठ्या प्रमाणात त्रास हा वाहन चालकांना होत असल्याचे दिसत आहे. मात्र एखाद्या वाहनाला धडक दिल्यावरच महानगरपालिका प्रशासन जागे होणार का, असा प्रश्न येथे निर्माण होत आहे. मनपा प्रशासन कुठलीही कार्यवाही करीत नसून नागरिकांचा जीव टांगणीला लावून फक्त मजा बघताना दिसत आहे. एवढेच नव्हे तर अमरावतीमध्ये कुठेच स्वच्छ असलेली दिसत नाही. संपूर्ण परिसरामध्ये कचरा व घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात सगळीकडे पसरलेले आहे. या बाबतीमध्ये मनपाला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देण्यात येतात. आता नेमके प्रशासन हे जागे होणार कधी, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या 76व्या भारतीय स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला हे दृश्य आपल्याला बघायला मिळाले. विदर्भ न्यूजकरिता सपना कोलटेके, अमरावती.